तर शाहरुख खानचा तिसरा मूवी ह्या वर्षी रिलीज झाला आणि त्याचं नाव होतं Dunki. आज सकाळी फर्स्ट डे फर्स्ट शो बघितला, सकाळी 9 वाजता शो. तर कसा आहे Dunki आपण पाहूया. तर Dunki ची स्टोरी हे फक्त शाहरुख खानच्या अराउंड रिव्हॉल्व नाही होत, तर बाकी सगळे कॅरेक्टर जे पण आहेत, जे प्ले केलेत त्यांच्या अराउंड पण फिरते. जसं की बेसिक प्लॉट स्टोरी, शाहरुख खानने प्ले केलेलं कॅरेक्टरचं नाव हार्डी, जे त्याने नवीन मित्र बनवले असतात, त्यांच्यासोबत त्याला लंडनला जायचं असतं, पण त्याच्या अगोदर त्याला इंग्लिश देखील यायला पाहिजे. तर इंग्लिशसाठी तो कसे प्रयत्न करतो, तो एंडला लंडनला पोहोचेल का, हा सर्व प्रवास तो आहे Dunki. बेसिकची स्टोरी तर हीच आहे, पण त्याच्या अराउंड जी स्टोरी रिव्हॉल्व होते, ज्यात ते इन्सिडेंट्स होतात, काय काय होतं, ते Dunki करू शकतात का, ते सगळ्या पिक्चरमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने राजकुमार हिरानीनी सांगितलंय. राजकुमार हिरानी हे यांचे एकही पिक्चर फ्लॉप गेला नाही अजूनपर्यंत. त्यांचा मुन्नाभाई असू दे, थ्री इडियट्स असू दे, पीके असू दे किंवा लेटेस्ट आता संजू असू दे, एकही मूवी फ्लॉप नाही. आता कॅरेक्टर्स बोलूया. पहिला कॅरेक्टर म्हणजे सगळ्यांचा फेवरेट शाहरुख खान. त्याने तर बेस्ट परफॉर्मन्स दिलाय. मासी ऍक्शन हिरो पासून ते इमोशनल कॅरेक्टर प्ले करण्यामध्ये शाहरुख खानने जो ट्रान्झिशन घेतलाय तो एकदम एक्सिलेंट आहे. तापसी पन्नू सुद्धा मेन लीड मध्ये होती, जिने शाहरुख खान सोबत स्क्रीन शेअर केली आणि तिने देखील तिचं काम चांगल्या पद्धतीने निभावलं. तो जो पंजाबी कॅरेक्टर प्ले केलेला बुग्गू काहीतरी नाव होतं, तो पण एकदम मस्त कॉमिक टायमिंग एकदम भारी होती त्याची. तर बाकीचे तर सगळे ओरिजिनल कास्ट आहे, म्हणजे बोमन इराणी वगैरे त्यांचे जे ओरिजिनल ऍक्टर्स असतात तेच आहेत, जे राजकुमार हिरानीमध्ये प्रत्येक पिक्चर मध्ये असतात तेच आहेत. Special mention to Sonu Nigam, ज्याने एंड मध्ये असं गाणं गायलं की सगळ्यांना इमोशनली हिट झालं, जे गाणं तुम्ही ट्रेलर मध्ये देखील ऐकलं असाल.
निकले थे कभी हम घर से.
अरिजित सिंगचे गाणे स्टोरीला इम्पॅक्ट करणारे आणि कनेक्टेड होती आणि ते फन एलिमेंट सुद्धा थोड्या थोड्या वेळात देत होते. फर्स्ट हाफ जेवढा फन आणि लाईट हार्टेड होता, तेवढा सेकंड हाफ हा इमोशनल आणि सिरियस टोन घेऊन सोशल मेसेज देण्यात यशस्वी झाला. मूवीचे लेंथ अप्रॉक्स 2 hours 40 minutes आहेत. त्यात मध्ये मध्ये पिक्चर ऑफ ट्रॅक जाताना दिसतो. काही सीन्स असे फिलर म्हणून भरले आहेत जे जास्त स्टोरीला इम्पॅक्ट नाही करत. ओव्हरऑल मूवीचा review माझ्यासाठी पॉझिटिव्ह आहे आणि या सर्वांनी पिक्चर थिएटरमध्ये जाऊन नक्की बघितला पाहिजे, आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत सगळ्यांनी बघितला पाहिजे. आणि उद्या रिलीज होईल सलार, तर सलार आणि याच्यात काय होईल का किंवा प्रॉफिट शेअर्स होणार, थिएटर्स देखील शेअर होणार, पण या मूवीला इम्पॅक्ट होतो की नाही ते आपल्याला कळेल. यावर्षी शाहरुख खानने बॅक टू बॅक 3 मूवीज काढून SRK फॅन्सचे 2023 चांगल्या वेने एंड केला.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.